कलर्स मराठीवरून आपल्या सगळ्यांच्या भेटीला ashok mama ही मालिका भेटीला येते आणि माझ्यासोबत स्वतः ashok mama आहेत. खरं तर खूप गप्पा मारायच्या आहेत, पण वेळ कमी आहे म्हणून थोड्याच गप्पा मारते. कसे आहात?
फर्स्ट क्लास, मस्तच आहे. <laughs>
आपल्याच नावाची मालिका आहे ashok mama, बऱ्याच वर्षांनंतर टेलिव्हिजनवर. मला सांगा, एक तर इतकी वर्ष का लागली आणि आता पुन्हा एकदा टेलिव्हिजन करताना कसं वाटतं?
काय ashok mama म्हणजे पूर्ण असं नाव त्याचं अशोक माधवराव माजगावकर, पण तो ashok ma मा असं लावलेलं आहे. ते म्हणजे मला म्हणतात मामा म्हणून ते केलेले हे तेवढंच खरं आहे, त्याच्याबरोबर बनवलेले. एका काय ही स्टोरी चांगली मस्त स्टोरी आहे. म्हणजे ही स्टोरी नेहमीसारखी अशी विनोदी नाही आहे की विनोद म्हणून विनोद नाही आहे. याच्यातला विनोद हा सिच्युएशनल विनोद आहे. परिस्थितीजन्य म्हणजे परिस्थिती जसा होईल तसा विनोद आहे. तो माणूस एक माणूस आहे असा ओल्ड एजचा माणूस आहे, सगळा आजोबा असा आहे. तर आजोबा त्याची नातवंड आहेत आणि मुलं आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्या रिलेशन्स त्याच्यावर सगळी कथा आहे. आणि हा माणूस जो आहे इतका स्ट्रिक्ट असतो आयुष्यात की त्याचं एक स्वतःचं तत्त्व असतं की शिस्त, माणसाला कुठल्या शिस्त पाहिजे, शिस्त असल्याशिवाय कुठली हे होऊ शकत नाही, हे त्याचं स्वतःचं म्हणणं आहे. त्यामुळे त्याप्रमाणे तो वागत असतो. म्हणून दुसरा कोणी बेशिस्त वागलं तर त्याला खपत नसतं. एवढी ही त्याची हे म्हणजे कडक कठीण कठीण कडक आहे माणूस तो स्वभावाने. पण तरी देखील बाकीच्या प्रत्येक त्याचं रिलेशन्स जी वेगळी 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 त्याची दाखवली ना, ही अतिशय सुंदर आहे त्या स्टोरीमध्ये. मला ते आवडलं, त्याच्यातली गोष्ट ती आवडली, त्यामुळे म्हटलं हे सगळं हे करायला हरकत नाही.
पण मामा, आम्ही आता मध्ये टायटल ट्रॅकमध्ये ऐकतो शिस्त म्हणजे शिस्त. तुम्ही मला सांगा, रिअल लाईफमध्ये आणि जेव्हा आपण टेलिव्हिजन वर काम करतो, शिस्त हा शब्द किती महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, किती महत्त्वाचं काम करतो?
नाही नाही, सगळ्या शिस्त हा महत्त्वाचा आहे निश्चितच, पण सगळ्यांकडून तो शिस्त घडतेच असं काही नाही आहे. बेशिस्तपणा पण भलताच असतो, पण शिस्त असेल तर बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होतात असं वाटतं मला, आणि असायला काही हरकत नाही.
आणि हे सगळे चिल्ले पिल्ले पण आहेत तुमच्यासोबत. त्याच्यानंतर रसिका आहे आणि प्रोमो आम्ही बघतोय खूप कमाल.
रसिक आहे, नंतर चैत्राली गुप्ते आहे माझ्याबरोबर, आणखी आपला राम लवंड आहे, ते बरेच आर्टिस्ट चांगले घेतलेले आहेत सगळे आणि ॲप्रोप्रिएट घेतलेले, सगळे टॅलेंटेड आर्टिस्ट आहेत. इवन ही दोन पोरं काय काम करतात, अरे बापरे मस्त, एवढी लहान असून इतकी टॅलेंटेड आहेत पोरं ही. मग त्यामुळे जरा मजा येते चांगलं, वेगळेपण जरा दिसते. मुळात म्हणजे कथेचं वेगळेपण हे महत्त्वाचं आहे त्यात.
आजपासून म्हणजे 25 तारखेपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे ही मालिका 8:30 वाजता रोज संध्याकाळी. काय लाडक्या प्रेक्षकांना अपील कराल? तुम्हाला पुन्हा एकदा टेलिव्हिजन वर बघायची एक ट्रीट मिळणार आहे सगळ्यांना, काय सांगाल?
काय मी आता काय सांगू लोकांना सांगणं आता म्हणजे फार म्हणजे उद्दामपणाचं वाटेल. नको आता, नको सांगायचं नाही आता. आता त्यांनी एकदा म्हटलंय ना, मग मी त्यांचा आदर बी नेहमीच करत आलेलो आहे. मला माहिती आहे त्यांना आवडणार ते बघणार, मला माहिती आहे. कारण काय एक वेगळेपण म्हणून त्यांनी नेहमी बघते, ते वेगळेपण आहे ना, हे त्यांनी बघावं, निश्चयाने ॲप्रिशिएट करावं असं मला वाटतं.
Absolutely, thank you so much ashok mama आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you, thank you very much, thank you.